नमस्कार मंडळी, welcome back to Fashion T V Marathi. आपल्या कपाटात कितीही साड्या असल्या तरी प्रत्येक नवीन साडी ही आपल्याला खुणावतेच आणि सध्या तर मार्केटमध्ये साड्यांचे रोजच नवनवीन प्रकार बघायला मिळत आहेत. तर सध्याच्या हॉट सेलिंग किंवा सध्या सगळ्यात जास्त डिमांडमध्ये असणाऱ्या साड्या कोणत्या ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या अशा प्रकारची जॉर्जेट फॅब्रिकची फर डिझाईन असलेली साडी खूप ट्रेंडमध्ये आहे आणि या साडीसोबतच सॅटिनचा प्रिंटेड ब्लाऊज पीस दिलेला असल्याने ही साडी खूपच आकर्षक वाटते. सध्या अशा प्रकारच्या ड्युएल शेडच्याच म्हणजे दोन रंगांच्या साड्यांची खूप फॅशन आहे. जर तुम्ही नवीन साडी खरेदी करणार असाल तर ही फॅन्सी आणि लाईटवेट साडी खरेदी करू शकता. सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा प्रकारच्या फ्लॉरल डिझाईनचे एम्ब्रॉयडरी वर्क असलेल्या साड्या सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत. जॉर्जेटच्या या ऑल ओव्हर साडीवर म्हणजे संपूर्ण साडीवर एम्ब्रॉयडरी वर्क केलेले असल्याने ही साडी खूपच आकर्षक वाटते. सध्या अशा प्रकारची ऑर्गन्झा ब्रासो साडी सुद्धा हॉट सेलिंग साड्यांपैकी एक आहे. ऑर्गन्झाच्या या साडीवर ब्रासोचे विविंग केलेले असल्याने ही साडी खूपच सुंदर वाटते आणि या साडीसोबतच कॉन्ट्रास्ट रंगाचा रेडीमेड डिझायनर ब्लाऊज देखील दिलेला आहे. यामध्ये चार ते पाच कलर ऑप्शन्स बघायला मिळतात. ऑर्गन्झा साडीचा हा एक प्रकार सुद्धा सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. ही सॉफ्ट ऑर्गन्झा प्रिंटेड साडी नेसल्यानंतर खूप स्टायलिश आणि आकर्षक दिसते आणि ऑर्गन्झाची साडी ही लाईटवेट असल्याने नेसायलाही कम्फर्टेबल असते. सध्याच्या लेटेस्ट साड्यांमध्ये शायनी शिफॉन फॅब्रिकची ही नवीन साडी सुद्धा खूप फॅशनमध्ये आहे. या सिंपल प्रिंटेड साडीसोबत सिक्वेन्स वर्कचा डिझायनर ब्लाऊज पीस दिलेला असल्याने ही साडी खूपच आकर्षक वाटते. यामध्ये चार ते पाच कलर ऑप्शन्स बघायला मिळतात आणि सध्या अशा प्रकारच्या सिंपल साडी आणि डिझायनर ब्लाऊजची खूप फॅशन सुद्धा आहे. तर ही फॅन्सी आणि लेटेस्ट साडी तुम्ही ट्राय करू शकता. अशा प्रकारची सिक्वेन्सची फ्लॉरल पॅटर्नची बॉर्डर असलेली साडी सुद्धा सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांपैकी एक आहे. पार्टी फंक्शनसाठी तुम्ही ही साडी ट्राय करू शकता. यामध्ये सुद्धा सध्या भरपूर कलर ऑप्शन्स उपलब्ध आहेत. अशा प्रकारची कॉटनची वारली प्रिंटेड साडी सुद्धा सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांपैकी एक आहे. सिक्वेन्स आणि जरीची बॉर्डर असलेली ही प्रिंटेड साडी नेसल्यानंतर खूप आकर्षक दिसते. यामध्ये पाच ते सहा कलर ऑप्शन्स बघायला मिळतात. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.